कारण UPSC ही जी परीक्षा आहे ती बऱ्यापैकी अनप्रेडिक्टेबल आहे, म्हणजे कुठल्याही अटेम्प्टमध्ये कुठल्याही पायरीवर तुम्हाला अपयश पदरामध्ये येऊ शकतं. अशा वेळी प्लॅन बी असावा का, बॅकअप प्लॅन असावा का?
डेफिनेटली प्लॅन बी असणं कधी पण चांगलं आहे.
हम्म.
असं नाही बोलणार की प्लॅन नसावाच, प्लॅन बी नसावाच. जेवढं होईल तेवढं जर प्लॅन बी असेल तुमच्याकडे तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण तुम्ही थोडंसं स्ट्रेस फ्री राहता.
हम्म.
आणि मग दुसरी कंडिशन येते की काही लोक बी ए बी एस सी करून येत आहेत UPSC करायला, तर त्यांच्या त्यांच्याशी म्हणणं आहे की बाबा बी ए बी एस सी करत असाल तर एका चांगल्या कॉलेजमधून करा की ज्याच्यामुळे तुमचं फ्युचर सिक्युअर आहे.
हम्म.
अँड डेफिनेटली चांगल्या कॉलेजमधून नाही केलं, बघा गरीबाकडे काहीच हरायला नसतं.
हम्म.
आम्ही एवढेच म्हणजे गरिबांचं काहीच नाही हरायला, आमच्याकडे काहीच नसतं, हे माझ्या कधी विचार होता. तर शेवटी बघा म्हणजे जो ते जे स्ट्रगल आहे ना, ते स्ट्रगल UPSC एक तुम्हाला खूप हार्ड वर्किंग बनवतं.
हम्म.
आणि तुम्ही त्या UPSC चा टाइम सपोज कदाचित तुम्हाला यश नाही आलं ना, तुम्हाला एवढं हार्ड वर्किंग बनवतं आणि एवढं परिस्थितीशी झगडणं रेझिलियन्स क्रिएट करतो ना, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करू शकता.
हम्म. हम्म.
ही पण एक गोष्ट आहे.
बरोबर बरोबर.
कदाचित प्लॅन बी बनलाच नाही तर.
UPSC च्या ज्या खरं आहे. म्हणजे जर UPSC ची तयारी तुम्ही केली तर कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी कसं व्हायचं, मेहनत कशी करायची, सिस्टमॅटिक अभ्यास कसा करायचा, या सगळ्याचं शिक्षण मिळू शकतं. अक्षय, मला असं विचारायचं आहे की UPSC मध्ये ज्या तीन स्टेप्स असतात, म्हणजे प्रिलिम असते पहिल्यांदा, त्याच्यानंतर मेन्स असते ज्याच्यामध्ये तुम्ही एखादा स्पेशल विषय घेऊन ती परीक्षा देता, आणि तिसरी सगळ्यात कठीण परीक्षा असते ती मुलाखतीची, इंटरव्ह्यूची. या तीन स्टेप्स पैकी तुम्हाला सगळ्यात चॅलेंजिंग कोणती स्टेप वाटली?
सगळ्यात चॅलेंजिंग म्हणजे स्टार्टिंगचे चार अटेम्प्ट मी प्रिलिम्स मध्ये फेल झालो होतो ना, तर प्रिलिम्स कुठेतरी खूप बर्डन होत होतं मला, कारण मी मेन्स रेडी होतो, मेन्सचा अभ्यास केलेला होता, पण माझी प्री निघत नव्हती परत परत.
हम्म. हम्म.
मग ती पहिल्यांदा पहिली प्रिलिम्स ही पाचवी प्रिलिम्स जिथं की मी कट ऑफ पेक्षा मला वीस मार्क्स जास्त आहेत, ती चॅलेंजिंग होती.
हम्म.
बट जेव्हा मला डिमांड समजली, जेव्हा मी अनालिसिस केलं की माझं चुकतंय काय, मी अभ्यास खूप करायचो पण मी अंडरस्टँड नव्हतो करत की अभ्यास करायचा आहे कसा आणि UPSC exam मागते काय आहे.
हम्म.
जेव्हा ह्या गोष्टी समजल्या तेव्हा मी इझिली क्रॅक केली, पाचवी बी गेली, सहावी केली.
हम्म.
आणि त्याच्यानंतर चॅलेंजिंग हे होतं की मेन्स, मेन्समध्ये मेन्सच्या टायमाला लिहावं खूप लागतं, नऊ पेपर असतात जवळजवळ तीन तीन तासाचे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी पहिली प्रिलिम्स पास झाल्यानंतर पाच वर्षांनी पहिल्यांदा मेन्स देणार होतो, जे की म्हणजे स्वप्नच होतं की यार प्रिलिम्स निघत नाहीये, प्रिलिम्स निघत नाहीये, ऍटलिस्ट मला प्रिलिम्स तर निघावं, की माझी इच्छा आहे की UPSC सोडता सोडता मेन्स देऊन जावं मी.
हम्म. हम्म.
मेन्सला आलो, जोरात तयारी केली, खूप लिहिलो खूप लिहिलो आणि पंधरा दिवस आधी माझा थोडासा अंगठ्याचा प्रॉब्लेम झाला उजव्या हाताच्या.
हम्म.
मला पेन पण पकडायला येत नव्हता. ते माझ्या मी माझ्या इंस्टाग्रामवर बी टाकले की मी कसे इंजेक्शन घेऊन मला पेनसाठी हातात घेतले होते.
हम्म. हा.
पेन झाल्यामुळे मला जिथं पेन बी पकडायला येत नव्हता, तो माझ्या लाईफचा खूप चॅलेंजिंग पार्ट होते ते पंधरा दिवस.
हम्म.
कारण स्वप्न खूप खूप दिवसाचं होतं, कुठेतरी चान्स भेटला होता लिहायचा. बट आईचा जो कॉन्फिडन्स आणि देवाचा बोलेला आशीर्वाद, त्याच्यामुळे कुठेतरी ती एक्झाम लिहू शकलो.
हम्म. हम्म.
आणि तसल्याही परिस्थितीत मी फक्त एक तेरा मार्चने इंटरव्ह्यू कॉल राहिला माझा. सहाशे नव्याण्णव मार्क्स पडले होते, जिथं की सातशे बाराची गरज होती.
हम्म.
बट ते सहाशे नव्याण्णव आणि जे मी रेझिलियन्स दाखवला त्या वेळेस, तो त्याने मला आणखी कॉन्फिडन्स दिला की ठीक आहे, त्या इतक्या पेन मध्ये असताना तू इथपर्यंत पोहोचतोय, तू तू डेफिनेटली क्रॅक करशील. जो प्रिलिम्सला अंडरस्टँडिंग केली होती ती मग त्या गोष्टी खूप हँडी झाल्या नेक्स्ट अटेम्प्ट मध्ये मला, की प्रॉब्लेम्स काय ते परत मेन्स मध्ये अंडरस्टँड केले आणि सेकंड मेन्स मध्ये मला क्लिअर होऊन इंटरव्ह्यू पण क्लिअर झाला.
हम्म. हम्म. हम्म, बरोबर. तुम्ही जिओग्राफी हा विषय घेऊन मेन्सची परीक्षा दिली. इंटरव्ह्यू जो असतो त्याच्याबद्दल खूप आपण किस्से ऐकलेले असतात की बरेचसे जण इंटरव्ह्यूला जातात आणि तिथे फेल होतात, त्यांना परत मागे यावं लागतं, पुन्हा सगळं प्रिलिम्स मेन्स या टप्प्यांमधून जावं लागतं. इंटरव्ह्यूचा तुमचा अनुभव कसा होता आणि तुम्हाला विचारलेला कोणता प्रश्न तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला?
ऍक्च्युली इंटरव्ह्यू खूप खूप मस्त, खूप चांगली स्टेज आहे, जिथं की म्हणजे तुम्हाला प्रिलिम्स बघितलं तर एमसीक्यूचा माइंडसेट बनवावा लागतो, मेन्स बघितलं तर लिहिण्याची प्रॅक्टिस करावं लागते, आणि जर इंटरव्ह्यू जर बघितलं तर त्याची स्ट्रॅटेजी असते की तुमची बॉडी लँग्वेज, बिहेवियर सुधारायचं आहे तुम्हाला. तुम्हाला एक सिव्हिल सर्वंट सारखं एक्झामच्या आधीच बिहेव करावं लागतं तो आपल्यामध्ये इन्कल्केट करण्यासाठी. बघ त्याच्यासाठी प्रॅक्टिस अशी होती की बोलायचं, टोन मेंटेन करायचा, इन डेप्थ अंडरस्टँडिंग कोणत्याही क्वेश्चनची करायची. ह्या ह्या सगळ्या गोष्टी मी दमादमाने डेव्हलप केल्या आणि वन एक चांगला स्कोर, अबव अव्हरेज इंटरव्ह्यू मध्ये स्कोर घेतला. एकशे एकोणऐंशी मार्क्स पडले मला दोनशे पंच्याहत्तर पैकी.
हम्म.
आणि इंटरव्ह्यू मध्ये पाच मेंबर्स असतात.
हम्म.
क्वेश्चन सगळ्यात इंटरेस्टिंग कोणता होता तर माझी हॉबी आहे की स्पिरिच्युअल टुरिझमची एक हॉबी आहे माझी.
हम्म.
स्पिरिच्युअल टुरिझमची हॉबी, तर त्यांनी मला प्रश्न विचारला होता की स्पिरिच्युअल टुरिझम आणि रिलिजियस टुरिझम मध्ये काय फरक आहे.
हम्म.
तर मग ते एक माइंडसेटचा हे होता की म्हणजे स्पिरिच्युअल टुरिझम मध्ये बघितलं तर आपण एक अंडरस्टँडिंग करतो की कल्चरल ट्रेडिशन कशी आहे. पुन्हा आपण माइंडफुलनेसवर भर देतो, ना की जस्ट जायचं आणि मंदिरात पाया पडायचं. मग ह्या गोष्टींवर बरीच चर्चा झाली आणि त्यांनी दबाव टाकण्याचा खूप प्रयत्न केला माझ्यावर, की म्हणजे हसत होते, माझा मजाक उडवायचे ते.
हम्म.
बट मी रेझिलियन्स दाखवला, त्यांच्यासोबत पण हसलो आणि ह्या सगळ्या रेझिलियन्समुळे मला खूप चांगले मार्क्स भेटले, एकशे एकोणऐंशी. म्हणजे म्हणजे ऍटलिस्ट महाराष्ट्राच्या पोरांना आपले थोडंसं कमी पडतं, थोडंसं लँग्वेजमुळे, त्याच्यामुळे पण पडले हे सगळं केल्यामुळे practice.
हम्म.
Subscribe to One India and never miss an update.